Breaking news, जनता न्यूज. प्रभाग 116 मध्ये वंचित बहुजन आघाडीची लाट. जनता न्यूजच्या सर्वेनुसार वंचित बाजी मारण्याची दाट शक्यता. प्रभाग क्रमांक 116 मध्ये निवडणुकीच्या रणधुमाळीला जोर चढला असून वंचित बहुजन आघाडी यावेळेस बाजी मारणार असे जनता न्यूजच्या ग्राउंड रिपोर्ट आणि जनमत चाचणीतून स्पष्ट संकेत मिळत आहेत. या प्रभागात राजकन्या विश्वास सरदार यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या प्रचाराला नवीन ऊर्जा मिळाल्याचं चित्र दिसत आहे. विशेष म्हणजे विश्वास भाऊ सरदार यांनी केलेल्या सातत्यपूर्ण संपर्क, बैठका आणि जनतेशी थेट संवादामुळे मोठ्या संख्येने मतदार वंचित बहुजन आघाडीकडे वळल्याचं जनता न्यूजच्या सर्वेमध्ये समोर आलं आहे. स्थानिक नागरिकांमध्ये काम करणारी आणि प्रश्न मांडणारी उमेदवार अशी ओळख राजकन्या सरदार यांची तयार होत असून महिला, युवक आणि सामान्य मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल सकारात्मक चर्चा सुरू आहे. प्रभाग 116 मध्ये राजकीय समीकरणं बदलताना दिसत आहेत आणि वंचित बहुजन आघाडी या लढतीत आघाडीवर असल्याचं चित्र हळूहळू स्पष्ट होत आहे. आगामी दिवसात प्रचाराचा जोर वाढणार असून ही निवडणूक अधिकच चुरशीची ठरणार असा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. सर्वात वेगवान, विश्वासार्ह अपडेटसाठी पाहत रहा जनता न्यूज.